नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग पंचेचाळ. Duryodhan. Duryodhan म्हणजे आपल्यातीलच वाईट गुण न सोडणारी, झगडणारी दुर्दम्य वृत्ती होय. म्हणून साऱ्या कौरवांची नावे दुहू म्हणजे वाईट विशेषणांनी सुरू होतात. कोणीही आपल्या मुलांना अशी वाईट नावे ठेवणार नाही. एकच मुलगी झाली धृतराष्ट्राला, पण तिचे नाव सुशीला न ठेवता दुःशीला ठेवले. जी वृत्ती युद्ध करण्यास वा विजय मिळवण्यास कठीण अशाला वेदव्यास Duryodhan असे म्हणतात. पांडवी वृत्तीरूप वस्त्रहरण करण्याकरिता दुर्योधनाने द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला, पण दुर्योधनावर मृत्यूपूर्वी स्वतःचेच वृत्तीरूप वस्त्रहरण करण्याचा प्रसंग आला होता असे mahabharatat सुंदर वर्णन आहे. सर्व सेना मारली गेल्यावर दुर्योधनाला अमर होण्याकरिता व्यास नग्न होऊन माता गांधारीसमोर जाण्यास सांगतात व माता गांधारीला आपल्या नेत्रावरील पट्टी म्हणजे ती वृत्ती दूर सारून पाहण्यास सांगतात. Duryodhan ठरल्याप्रमाणे नग्न होऊन माता गांधारीकडे जायला निघतो. मध्येच श्रीकृष्ण भेटतात. श्रीकृष्णाला पाहून Duryodhan लाजतो. श्रीकृष्ण दुर्योधनाला एक कटिवस्त्र देतात. ते कटिवस्त्र नेसून Duryodhan मातेसमोर जातो. माता गांधारी डोळ्यावरील पट्टी काढते, पण केवळ कटिवस्त्र नेसलेल्या दुर्योधनाला पाहून चरकते. कारण ज्या स्थानी वृत्तिरूप वस्त्र असेल ते स्थान मृत्युवश होईल व ज्यावर तिची दृष्टी जाईल ते शरीर अमर होईल अशी तिच्या दृष्टीची शक्ती होती. कृष्णाने युक्ती करून बुद्धिभेद केल्यामुळे दुर्योधनाला त्या भागावरच भीमाद्वारे गदाप्रहार करून दुर्योधनाचा अंत व्हायचा होता, म्हणजे Duryodhan वृत्तीची मुक्ती व्हायची होती. कथा फारच सुंदर पद्धतीने रंगवली आहे. दुर्योधनाचा परममित्र पांडव बंधू karn असल्यामुळे कर्णाच्या मृत्यूमुळे त्याला अतिशय दुःख झाले. karn म्हणजे केवळ कर्णाने म्हणजे श्रवणाने जे ऐकले तेच ज्ञान खरे आहे असे मानणारी साधकातील वृत्ती होय. असली घमेंडखोर वृत्ती भांडणात अग्रेसर असते व प्रसंग पडल्यास वाघयुद्धात विजयी ठरत असते. असल्या वाघयुद्धात अजिंक्य असणारी वृत्ती म्हणजे karn होय. असला कर्णरूप मित्र गेल्याने Duryodhan वृत्तीला अतिशय दुःख होणे साहजिकच होते. शल्यमामासुद्धा मारला गेल्याने म्हणजे मनातील असत्कर्माविषयीच्या शल्याचे मरण झाल्यामुळे Duryodhan अधिकच पोरका झाला होता. कौरव सैन्य मारले गेल्यावर Duryodhan पळून गेला व एका तळ्यात लपून बसला. दुर्योधनाचा पत्ता श्रीकृष्णाने लावला आणि महत्प्रयासाने त्याला त्या जलस्तंभातून बाहेर काढून भीमाशी गदायुद्ध करण्यास लावले. Duryodhan वृत्ती तशी प्रहार करण्यात म्हणजे गदायुद्धात भीमापेक्षा अधिक प्रवण होती. Duryodhan हारत नाही असे पाहून श्रीकृष्णांनी कौशल्याने काम केले. भीमाला त्यांनी दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार करण्यास खुणेने सांगितले. कमरेखाली गदाप्रहार करणे म्हणजे गदायुद्धाच्या धर्माविरुद्ध होते.
परंतु Duryodhan रूप स्वभाव धर्माविरुद्ध युद्ध केल्याशिवाय दुर्योधनाचा अंत म्हणजे मुक्ती होणार नव्हती. दुर्योधनाशी त्याच्या योग्य धर्मवृत्तीनुसार युद्ध करणे म्हणजे त्याच्या वृत्तीला अधिक उधाण आणण्यासारखे होते. म्हणून भगवंतांनी भीमाला Duryodhan गदायुद्धात अधर्मयुद्धाचा अवलंब करण्यास सांगितले. दुर्योधनाशी अधर्मयुद्ध म्हणजे महायुद्धातील मूल वृत्तीला मारणारे युद्ध होय. भीमाच्या गदाप्रहाराने Duryodhan घायाळ होऊन पडला. कोल्हे कुत्रे त्याला खायला पाहत होते. त्याला भेटायला ashwathama आला. दुर्योधनाची अशी बिकट अवस्था पाहून त्याला चीड आली आणि त्याने पांडवांना अधर्मानेच मारण्याचे ठरविले. पांडवांचा नाश करेन अशी प्रतिज्ञा करून ब्राह्मणपुत्र ashwathama तेथून निघाला. Duryodhan तसल्या दुःखमय अवस्थेत नंतर मरण पावला. दुर्योधनाचे मरण म्हणजे हटवादीपणाच्या वृत्तींचा सत्प्रवृत्तीद्वारे नाश होय. दुर्योधनाच्या मृत्यूमुळे आता संपूर्ण दुष्ट प्रवृत्तीरूप कौरव वंशाचा नाश झाला होता. दुर्योधनाच्या मृत्यूनंतर खऱ्या mahabharat कथेचा अंत व्हायला पाहिजे, पण पलीकडील mahabharat पर्व कोणत्या तरी महापुरुषाने लिहून mahabharat कथेत उत्तम भरच घातली आहे. विशेषतः ashwathama प्रकरण तर इतके बहारदार वठले आहे की मस्तकावरील मुकुटाप्रमाणे शोभून दिसते. ashwathama प्रकरणात अतिशय उच्च अशा योगा अनुभवातील ज्ञान इतक्या मार्मिकपणे लिहिले आहे की जणू काही प्रत्यक्ष भगवान वेदव्यासांनीच पुन्हा जन्म घेऊन आपले अपुरे mahabharat पूर्ण केले की काय असे वाटते. धन्य ती व्यास परंपरा की ज्यामुळे त्या महापुरुषांनी सर्व जगालाच अतिशय उच्च असे अतींद्रिय ज्ञान कथारूपाने बहाल केले. महाभारतातील ते दिव्य अतींद्रिय ज्ञान समजल्यामुळे लेखक स्वतःला धन्य मानित आहे. लेखकाची धन्यता योगेश्वर ज्ञानेश्वरांच्या कृपेचे फळ होय अशी लेखकाची धारणा आहे. mahabharat कथेनुसार ashwathama कौरवांचे गुरु द्रोणांचा पुत्र होय. द्रोण म्हणजे मूलाधार चक्र हे आपण पाहिलेच आहे. या मूलाधारातून कुंडलिनी जागृत होऊन ती ऊर्ध्वगामी होऊन ज्यावेळी श्रेष्ठ सहस्त्रारात स्थिर होते त्यावेळी योग्याचा सर्व देहभाव नष्ट होऊन त्याच्या शरीरातील रुधिर प्रवाह व श्वास प्रश्वास बंद पडतात व असा श्रेष्ठ yogi कल्प अवस्थेत श्वासाशिवाय राहू शकतो. असल्या श्वासरहित उच्च ब्रह्मावस्थेला महाभारतकार ashwathama असं म्हणतात. अ म्हणजे विरहित व श्व म्हणजे श्वास प्रश्वास आणि थाम म्हणजे असल्या दिव्य अवस्थेमध्ये सदा सर्वदा असणे होय. म्हणून ashwathama अवस्था श्रेष्ठ योग्याची परमावस्था होय. असली अवस्था ब्रह्ममय असल्यामुळे ashwathama ब्राह्मण मानला गेला आहे. शिवाय असल्या ब्राह्मणाला त्याचे पिता द्रोणाने ब्रह्मास्त्र शिकवल्यामुळे त्याला ब्रह्मात लीन होण्याचे माहीत होते. कौरवी वृत्तींचा पांडवी वृत्तीद्वारे नाश झाला होता, पण ब्रह्मावस्थेत स्थिर होऊन मुक्त होण्याकरिता कोणत्याच प्रकारची वृत्ती साधकाजवळ असू नये म्हणून चांगली जरी असली तरी पांडवी वृत्तीसुद्धा मुक्तीच्या दृष्टीने मरणे आवश्यक होते. म्हणून दुर्योधनाच्या मृत्यूचे कारण घेऊन ashwathama ब्रह्मवृत्ती पांडवांचा निपात करण्याचे योजते. वृत्तीहीन झाल्याविना मुक्ती नाही.
Duryodhan आच्या मरणाचा सूड उगवण्याचा विचार करीत ashwathama एका झाडाखाली पडला होता. मध्यरात्रीची वेळ होती. मध्यरात्री yogi साधना करून समाधी अवस्थेत जातात व वृत्तीहीन बनून मुक्तीच्या मार्गाला लागतात हे आपण यापूर्वी अनेक वेळा पाहिले आहे. ashwathama असाच मध्यरात्री अश्व म्हणजे समाधी अवस्थेत जाऊन मुक्तीच्या मार्गापरत गमन करतो. मध्यरात्री असा विचार करता करता त्याला झाडावर एक भीषण घटना दिसली. एक घुबड अंधाराचा फायदा घेऊन त्या झाडावरील कावळ्याची अंडी खात होता. घुबड अंधाराचा फायदा घेऊन जसा नाश करीत होते तसा आपण सुद्धा रात्रीचा फायदा घेऊन पांडव शिबिरात जावे आणि शिबिरातील सर्व पांडवांना ठार मारावे असा घोर विचार करून ashwathama आपल्या पुढील कामाला लागला. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.